बदलापूर शहरात आपल्याला फक्त उल्हास नदी माहिती आहे, पण या शहरात नऊ लहान नद्या आणि तीस ते पस्तीस उपनद्या वाहत होत्या. पण बिल्डर, राजकारणी, लोकप्रतिनिधी, अधिकारी आणि नगरसेवक यांनी गेल्या पंधरा वर्षात त्या गायब केल्या. बेकायदा कॉन्क्रीटचं बांधकाम केलं तर बिल्डर्सनी इमारती बांधल्या. आज त्याचे परिणाम शहर भोगतंय. सजग नागरिक मंचचे अध्यक्ष नाना देशमुख आपला जीव धोक्यात घालून हे ओढे वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. सामान्य नागरिक हतबल आहे, पण तो आपल्या मतांचा अधिकार वापरून यांना धडा शिकवू शकतो. डोळ्यात पाणी आणणारे तळमळीने केलेलं निवेदन.
केव्हा जागृत होतील बदलापूरकर?
हो, तू दाखवले.
बदलापूर खूप निसर्ग सानिध्यानं नटलेलं शहर आहे. निसर्गाने इतकं भरभरून दिलेलं आहे की बदलापूरमध्ये नऊ नैसर्गिक नाले होते आणि त्यांचे तीस उपनाले.
ट्रेकिंग करायला कोणाला दिले?
नैसर्गिक नाले म्हणजे नाले म्हणताना मलाच कसं तरी वाटतं. ते नाले नव्हते, ते ओढ्या होत्या, ओढे होते, छोट्या नद्याच होत्या त्या. त्यांचा आकार काही ठिकाणी शंभर ते दीडशे फूट रुंद होता आणि काही ठिकाणी कमीत कमी पंचवीस ते तीस फूट होता.
हा, आहे आहे, एकदम खाली आहे. आणि दांडीचं काय नाही मिळणार का? तो कोणता परत येऊन गेला. कोणतं दांडी थ्री पीस
शिरगावच्या डोंगरातून येऊन ते खळखळत व्हायचे. त्यांचा खळखळणारा आवाज आवाज ऐकलं का असं वाटतं आपण मुंबईजवळ नाही तर कोकणात आहोत, सिंधुदुर्गात आहोत, देवगडला आहोत.
कोण करते आणि
आमचं बालपण आठवतं, इतकं छान होतं. ते नाले व्हायचे, त्यांचे जसं गोटे असायचे, ते क्रॉस करून जाताना इतकं नितळ पाणी असायचं. तर त्या त्या नाल्यातून जाताना जो आनंद मिळत होता तो अवर्णनीय होता. असे बदलापूर शहराचे सौंदर्य असणारे, बदलापूर शहराचे अभिमान असणारे नऊ नाले आणि त्यांचे तीस ते पस्तीस उपन उपनाले बिल्डर लोकांनी अक्षरशः हडप केले हो. लोकांना याचं काहीच वाटत नाही. मला हे कळत नाही का आपली संपत्ती आहे ते आपण का राखत नाही? संविधानाने आपला अधिकार दिलेला आहे. संविधानामध्ये मूलभूत अधिकार आहे का नाल्याचं संरक्षण करणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. मग नागरिक प्रत्येक नागरिक ते कर्तव्य का पाळत नाही? ज्या वेळेला नगरसेवक आणि बिल्डर त्या नाल्यामध्ये डोळ्यासमोर मातीचा भराव करत असताना का ऑब्जेक्शन घेत नाही, का अन्यायाविरुद्ध आवाज उठवत नाही? अहो, ती दोनशे तीनशे फूट रुंद असणारे नाले त्यांनी पंचवीस तीस फुटावर आणले आणि पंचवीस तीस फुटाचे पाच ते दहा फुटावर आणले, तरी लोकांना चीड का येत नाही? खूप आश्चर्य वाटतं या गोष्टीचं. मला तरी असं पाहिलं, जे जिथे मी अगोदर नदीसारखा नाला बघितलेला आहे तिथे ज्या वेळेला पंधरा आणि वीस फुटाचा न नाला बघतो त्यावेळेला अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येतं. कोणाच्या क विकृत डोक्यातून कल्पना आला की नाल्याच्या जागेत भराव करायचा, तिथे बिल्डिंग बांधायच्या. आणि आपलं प्रशासन तर नपुसकच आहे. ज्या प्रशासनामध्ये जे अधिकारी आहेत, जे कर्मचारी आहेत, इंजिनियर आहेत, अभियंता आहेत, ते भारताचे नागरिकच आहेत ना. नागरिक असल्यानंतर त्यांचं कर्तव्य नाही का? मूलभूत कर्तव्यच आहे नैसर्गिक नाल्याचं संरक्षण करणं. संविधानात म्हटलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकांनी नैसर्गिक नाले टिकावेत, नद्या टिकाव्यात ह्याकरता त्यांना मूलभूत अधिकारात त्याचा समावेश केलेला आहे. आणि ह्यांना आपले मूलभूत फक्त अधिकार ब विचार स्वातंत्र्य पाहिजे, स्वतःच्या मनाप्रमाणे त्या बोलायला पाहिजे, हा अधिकार ते टिकवून बघतात स्वतःचे. आणि हा जो अधिकार आहे नाल्यांचा, का ते बुके बिचारी आहे त्यांना हे आता ना तसं म्हटलं तर नाले, नदी ही आपली आई आहे आणि नाले आपल्या मावशा. एखाद्या स्त्रीवर जर अत्याचार झाला तर संपूर्ण समाज खवळून उठतो. आणि ह्या नाल्यांवर दिवसा दिवसा भर दिवसा नाल्या म्हणजे आपल्या मावशांवर भर दिवसात अत्याचार होत असताना, दरोडे पडत असताना, बलात्कार होत असताना ते लोक का गप्प बसतात? माय मरू आणि मावशी जगो असं म्हणतात. म्हणजे मावशीचं संरक्षण करता का कोणी पुढे येत नाहीत? आणि हे माजी नगरसेवक हे बिल्डर जे नाल्यामध्ये अतिक्रमण करतात ते समाजकंटक. त्या मावशीचीच मुलं आहेत ना, आईची आईचीच मुलं आहेत ना, बदलापूर बाप आहे त्याचीच मुलं आहेत ना. मग आपल्या बापावर, आपल्या मावशीवर, आपल्या आईवर का अत्याचार करतात? कुठेतरी आपण त्यांना शिकवण्याला, त्यांच्यावर संस्कार करायला चुकलं असं वाटतं. कधी बदलणार आहे? खूप वाईट वाटतं या गोष्टीचं. आता जर समजा हे आता संपूर्ण रस्त्यांचं विकासाच्या भकाशीकरण चालू आहे, म्हणजे सगळं सिमेंटीकरण केलेलं आहे. सिमेंटीकरण करताना ते र ते पाणी कुठे जिरल्याचा काही विचार केलेला नाही. अहो ती पूर्वी निसर्ग संपदा होती, झाडे होती, तीही तोडतात फांद्या तोडल्याच्या नावाखाली आणि प्रशासन त्यांना भाग देतं. आता खरं जर प्रशासन सुधारायचं असेल किंवा नगरसेवक आणि लोकप्रतिनिधी यांना जर शिकवायचं असेल तर मला वाटतं त्यांच्या पहिले संस्काराच्या परीक्षा घेतल्या पाहिजे. त्या लायक आहेत का तरच त्यांना पक्षाने तिकीट दिली पाहिजे. इंटरव्ह्यू फक्त निवडून येण्याची लायकी नसते, आपल्या देशाचं, आपल्या शहराचं रक्षण करण्याची त्यांची लायकी आहे का, तसे संस्कार आहेत का, त्यांचं त्याच्यावर प्रेम आहे का. मी तर म्हणतो ज्याचं आपल्या शहरावर प्रेम आहे त्याची परीक्षा घेतली पाहिजे. त्या परीक्षेत पास झाला तरच त्याला ते लोकप्रतिनिधी होण्याचा अधिकार आहे, नाहीतर त्याला तो अधिकार नाही आहे. असं केलं तरच कुठंतरी हे थांबेल आणि समजून टाकेल. आता बदलापूरमध्ये नऊ न नैसर्गिक नाले काय नद्याच होत्या छोट्या छोट्या आणि तीस उपनाले होते त्यांना येऊन मिळणारे. ते उपनाले तर नष्ट केलेच. आता ते नाले आहेत त्यांची त्यांनी नाले ना जे ओढे आहेत त्यांचेही त्यांनी नाले बनवले. नाले हा शब्दच मला खटकतो. नाला म्हणजे काय नळी आहे का, नाला आहे का? अरे ते नैसर्गिक पाणी डोंगरातून वाहत येतं, खळखळत येतं, आपला रस्ता बनवत येतं, त्याला तुम्ही नाला म्हणता. किती व्हॅल्युएशन करता?
त्या नाल्याचं, ओढ्याचं, नदीचं. ह्यांना पहिले पाणी हे जीवन आहे ही शिकवण्याची वेळ आलेली आहे. त्यांना पाणी म्हणजे जे आता हे पाणीच नष्ट करायला लागले. जर आता हे नाले आहेत ते जर पूर्ण नष्ट झाले, शहरातून वाहणारे नैसर्गिक पाणी जर नष्ट झालं तर त्याच्या पाण्यामध्ये व नाल्यामध्ये राहणारे जीवजंतू, त्यांच्या आधाराने वाढणारी झाडं, त्यांच्या पाणी झिरपण्यामुळे जिवंत राहणारे विहिरी, तलाव हे सगळंच नष्ट होईल. आणि त्याच्यात सिमेंटची जंगलं, पाणी जिरायला जागा नाही. रस्त्यावर जाताना जी सतत धूळ उडते, प्रदूषण एवढं वाढले, प्रदूषण तर प्रचंड आहे का तर सिमेंटच्या रोडची धूळ आहे, तिला कुठे जिरायला जागाच नाही, श्वास घ्यायला जागा नाही. आता समजा ती ही धूळ असती, जर समजा धूळ नाले जर असते तर त्या धुळीचा वा माती नाल्याच्या भरावाला उपयोगी पडली असती त्याच्याकडून काढून, किंवा ती नाल्यामध्ये जिरली तरी असती, नाही तर जी रस्त्यामध्ये पडणारी धूळ लोकांच्या जी नाकातोंडामध्ये श्वसनाचे विकार वाढवते ते तरी थांबले असते. आता तीच धूळ रस्त्यावर असते, गटारं बंद असल्यामुळे धुळीला जायला कुठे जागा नाही आहे, तीच हवेत फिरत असते, तीच शरीरामध्ये जाते आणि या आरोग्यसेवेचा प्रचंड ताण बसतो. आता बदलापूरमध्ये जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव टक्के श्वसन विकाराचे आहेत. आता श्वसन विकाराचे जी कारणं आहेत ती दूर करण्याचं काय म्हणणं, पर्यावरण पर्यावरण बोंब मारतात, पर्यावरणाकरता आम्ही करतो. आता या आमदारकीच्या निवडणुका आहेत, एक तरी माणूस ना नाल्यावर बोलतो का? जर नालेच नाही राहिले, पाणीच नाही राहिले, जीवनच संपलं तर बदलापूर काय राहणार, काय जगणार, कोणाकडे कोणाचा विकास करणार आहे ते? आणि जे कामं करतात विकासाच्या नावाखाली, जे टक्के पन्नास टक्के टक्केवारी खाल्ली जाते आणि पन्नास टक्क्यामध्ये कामं होतात, तर ते पन्नास टक्क्यामध्ये त्यांनी सात पिढ्यांचं कमवलं, त्यांच्या पुढच्या सात पिढ्या का अपंग निपजणार आहेत का? मुलांचं, आपल्याच नातवांचं कर्तृत्व नष्ट करतात. आता त्यांची अशी प्रवृत्ती चालली आहे तर आपले जे नाले पुढे मागे त्यांना नदी, निर्झर, नाले, ओढे हे सगळे चित्रात दाखवायला लागते. मग त्यावेळेला जर एखादे बंडखोर नातू निघाला आणि तो जर बोलेल की ह्या जर आपले आईबाप वाढवले नालायक निघाले नसते तर आम्ही ना पाण्यामध्ये खेळू कसलो असतो, पाण्यामध्ये होड्या करून फिरू शकलो असतो. खूप वाटते ह्याचा ह्याचा त्यांना जबाब द्यावाच लागेल. आणि हे काय करतात, नाले नष्ट करतात, पर्यावरण नष्ट करतात, पर्यायाने स्वतःचाच जे जीवन नष्ट करतात हे कधी लक्षात येईल? आपलं जीवन ज्याच्यावर अवलंबून आहे, जर पा पा पाणी राहिलं तर जमिनीमध्ये थंडावा राहील.